ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. साडी वाटपाच्या बहाण्याने वृद्ध महिलेस लुटणाऱ्या दोघांना अटक. मंगळवारी आठवडी बाजार दिवशी सकाळी अकरा वाजता बोथी येथील वयोवृद्ध महिलेस मोफत साड्या भेटण्या भेटायल्या म्हणून भूलथापा मारून सदर महिला अंगावरील पन्नास हजार रुपयांचे दागदागिने लुटणारे दोन आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस पथकाने बुधवार रोजी उशिरा अटक केली. मंगळवारी आखाडा बाळापूर बाजारपेठ मराठवाडा चौकात बोथी येथील धुरपताबाई दादाराव वागतकर या आठवडी बाजारात आल्या असता मोफत साड्या भेटायल्या म्हणून भूलथापा मारत आरोपींनी त्यांच्या अंगावरील जवळपास पन्नास हजार रुपयाचे सोन्या चांदीचे दागदागिने लंपास केले होते. सदर प्रकरणी आखाडा बाळापूर पोलीस स्थानकात अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हा शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तपास करून काही तासातच C C T V footage माध्यमातून आरोपीचा माग काढला. आरोपी परभणी जिल्ह्यातील असल्याचे समजले असता पथक परभणी येथे गेल्यावर आरोपी हिंगोली जिल्ह्यात असल्याची व चोंडी येथे त्याचा साथीदार असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठुबोने, विशाल खंडागळे, किशोर सावंत, राजू ठाकूर, दत्ता नागरे, लिंबाजी वावळे, रवी स्वामी यांच्या पथकाने बुधवार रात्री मोहीम राबवून रामचरण सीताराम काळे, राहणार मंगरूळ, तालुका मानवत याला पकडले. नंतर त्याचा साथीदार सुनील सरदारसिंग शिंदे, राहणार चोंडी आंबा, तालुका वसमत यास पकडले. पोलीस पथकाने आरोपीकडून महिलेचा चोरी केलेला मुद्देमाल जप्त केला. तसेच दोन मोबाईल, धिंतू कापण्याचे दोन कटर असा सहासष्ट हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल जप्त करून रात्री उशिरा सदर आरोपी आखाडा बाळापूर पोलिसांकडे सुपूर्द केले. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.